कुरुकली बस थांब्यावर एसटीची वाट बघत थांबलेल्या विद्यार्थिनींच्या घोळक्यात भरधाव कार घुसून एका निष्पाप विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. गुरुवारच्या या अपघातानंतर भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ खडबडून जागं झालंय. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं नवनवीन उपाययोजना करण्याचा निर्णय शिक्षण मंडळानं घेतलाय. दरम्यान मयत विद्यार्थिनी प्रज्ञा कांबळेला श्रद्धांजली वाहण्यासाठी आज महाविद्यालयीन कामकाज एक दिवसासाठी बंद ठेवण्यात आलं. करवीर तालुक्यातील कुरुकली इथल्या भोगावती महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी Kolhapur राधानगरी मार्गावरील कुरुकली बस स्थानक आणि महाविद्यालय विनंती थांब्याजवळ उभ्या असतात. मात्र याच रस्त्यावरून वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. दोन्ही बस स्थानकावर अनेकदा लहान मोठे अपघात देखील झालेत. गुरुवारी झालेल्या अपघातामध्ये काही अल्पवयीन मुलांनी स्टंटबाजीच्या नादात मुलींच्या घोळक्यामध्ये गाडी घातली. या अपघातात राधानगरी तालुक्यातील कौलवमधील प्रज्ञा दशरथ कांबळे या निष्पाप विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. या अपघातानंतर भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ खडबडून जागं झालंय. प्रशासनानं तात्काळ बैठक घेऊन सुरक्षिततेच्या दृष्टीनं सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची संख्या वाढवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच स्वतंत्र पथकाद्वारे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह परिसरात फिरणाऱ्या टोळक्यांवर नजर ठेवली जाणार आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी ओळखले जावेत यासाठी वेगळा ड्रेस कोड करण्याचा निर्णय देखील या बैठकीत घेण्यात आलाय. तसंच महाविद्यालय परिसरात निर्भया पथक कार्यरत ठेवण्यासाठी पोलिसांना निवेदन देणं, एस टी वाहतूक महाविद्यालय मार्गे सुरू करण्यासाठी एस टी महामंडळाला निवेदन देणं, अपघातामध्ये जखमी झालेल्या विद्यार्थिनींना आणि मयत झालेल्या विद्यार्थिनीच्या कुटुंबियांना योग्य मदत करण्याचा निर्णय घेतल्याचं संस्थेचे अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे यांनी सांगितलं.
या ठिकाणी असणारे सी सी टी व्हीचे कॅमेरे वाढवतोय. त्याचबरोबर एस टी महामंडळाकडून गाड्यांची संख्याही वाढवायचं काम करून घेतोय. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही कमिटी स्थापन करून घेतलेली आहे की ज्या कमिट्या या आवारामध्ये जी काय आपल्या कॉलेजचे विद्यार्थी नाही आहेत तर ते इकडे फिरतायत त्यांच्यावरही बंधन येईल या पद्धतीनं आपण कारवाई करतोय. त्याचबरोबर जी काय मुलं आपल्या इथं गाडी टू व्हीलर असू दे फोर व्हीलर घेऊन येतात जी विदाऊट लायसन असतील त्यांच्यावरती कायदेशीररित्या पोलिसांच्या मार्फत आपण इथं कारवाई करणार आहे. त्यामुळे ह्या सर्वांची सर्व सर्वांनी नोंद घ्यावी. पालकांनीही आपल्या पाल्यास कुठल्याही पद्धतीने गाडीसाठी प्रोत्साहन देऊ नये. बरेच शिक्षकांना आपण ह्या कमिटीमध्ये जॉईन करून घेतलेला आहे. प्रत्येकाला त्याचा ज्याचा त्याचा रोल दिलेला आहे, जेणेकरून मुलांना सुरक्षिततेची शंभर टक्के खात्री दिली जाईल.
दुसरीकडे या अपघाताची गंभीर दखल घेऊन कुरुकली ग्रामपंचायतीनं कुरुकली बस स्थानक आणि कॉलेज परिसरामध्ये फलक लावले आहेत. या परिसरात टवाळखोरी किंवा छेडछाड करणारे सापडल्यास त्यांना बेदम चोप दिला जाईल असा इशारा या फलकाद्वारे देण्यात आलाय.